नमस्कार, मी माधुरी चैनल वर तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत। बघा, मी एक सुंदर गीत गाते, तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका। जिजाबाईच्या नातीन सावित्रीच्या लेकीन, जिजाबाईच्या नातीन सावित्रीच्या लेकीन, कपाळी कुंकू लावून टिकली द्यावी फेकून, कपाळी कुंकू लावून टिकली द्यावी फेकून। जिजाबाईच्या नातीन सावित्रीच्या लेकीन, जिजाबाईच्या नातीन सावित्रीच्या लेकीन, कपाळी कुंकू लावून टिकली द्यावी फेकून, कपाळी कुंकू लावून टिकली द्यावी फेकून। गुरुशक्ती केंद्र असते दोन भुवयामधून, गुरुशक्ती केंद्र असते दोन भुवयामधून, तिथेच हळद कुंकू लावून करा गुरुचे पूजन, तिथेच हळद कुंकू लावून करा गुरुचे पूजन। कपाळी कुंकू लावून टिकली द्यावी फेकून, कपाळी कुंकू लावून टिकली द्यावी फेकून। स्त्री रूपात लक्ष्मी दुर्गा पृथ्वीवरती अवतीर्ण, स्त्री रूपात लक्ष्मी दुर्गा पृथ्वीवरती अवतीर्ण, त्यांच्यासारखे दिसा बायांनो देवी रूपात सगुण, त्यांच्यासारखे दिसा बायांनो देवी रूपात सगुण। कपाळी कुंकू लावून टिकली द्यावी फेकून, कपाळी कुंकू लावून टिकली द्यावी फेकून। अंगकांतीची रोगराई जाईल तुमची पळून, अंगकांतीची रोगराई जाईल तुमची पळून, औषधी हा हे हळद कुंकू सौभाग्याचं हे लेण, औषधी हा हे हळद कुंकू सौभाग्याचं हे लेण। कपाळी कुंकू लावून टिकली द्यावी फेकून, कपाळी कुंकू लावून टिकली द्यावी फेकून। अंगभर कपडे नेसून कर्या पर्यटन गमन, अंगभर कपडे नेसून करा पर्यटन गमन, पापी नजरा बघणार नाहीत तुमच्याकडे वळून, पापी नजरा बघणार नाहीत तुमच्याकडे वळून।
जिजाबाईच्या नातीन सावित्रीच्या लेकीन, जिजाबाईच्या नातीन सावित्रीच्या लेकीन, कपाळी कुंकू लावून टिकली द्यावी फेकून, कपाळी कुंकू लावून टिकली द्यावी फेकून. धर्मांचे आचरण बघावे जरा निरखून, इतर धर्माचे आचरण बघावे जरा निरखून, तसेच कडवट बनून करू संस्कार जतन, तसेच कडवट बनून करू संस्कार जतन. जिजाबाईच्या नातीन सावित्रीच्या लेकीन, जिजाबाईच्या नातीन सावित्रीच्या लेकीन, कपाळी कुंकू लावून टिकली द्यावी फेकून, कपाळी कुंकू लावून टिकली द्यावी फेकून. घटनेने जरी दिले तुम्हाला व्यक्ती स्वातंत्र्य आंदन, घटनेने जरी दिले तुम्हाला व्यक्ती स्वातंत्र्य आंदन, स्वातंत्र्य तुम्ही खुशाल घ्या पण नको संस्कृती विटंबन, स्वातंत्र्य तुम्ही खुशाल घ्या पण नको संस्कृती विटंबन. कपाळी कुंकू लावून टिकली द्यावी फेकून, कपाळी कुंकू लावून टिकली द्यावी फेकून. बोल हे माझे ऐकून नका ग जाऊ चिडून, बोल हे माझे ऐकून नका ग जाऊ चिडून, चला टिकूया हिंदू संस्कृती महिला पुरुष मिळून, चला टिकूया हिंदू संस्कृती महिला पुरुष मिळून. जिजाबाईच्या नातीन सावित्रीच्या लेकीन, जिजाबाईच्या नातीन सावित्रीच्या लेकीन, कपाळी कुंकू लावून टिकली द्यावी फेकून, कपाळी कुंकू लावून टिकली द्यावी फेकून.